म्हसरूळ येथील श्री गणेश पान स्टॉलवर तंबाखूच्या पुड्या दिल्या नाही म्हणून तलवारी नाचवत धुमाकूळ घालणाऱ्या भाईंचा प्रताप समोर आलाय. स्वयंघोषित भाईने तंबाखूच्या पुड्या मागितल्या, त्या दे म्हणत म्हसरूळ गावातील जैन मंदिराजवळील श्री गणेश पान स्टॉलवर स्वयंघोषित भाईच्या दोन मित्रांनी धुमाकूळ घातल्याचा प्रकार घडला. पानटपरी चालकाने पुड्या देताना नाक मुरडताच या दोघांनी काही वेळात पुन्हा परत येऊन हातात धारधार तलवारी आणून पानटपरीची तोडफोड करत जीवे मारण्याची धमकी देऊन पळ काढला. याबाबत टपरी चालक भूषण देशमुख याने दोन संशयितांच्या विरोधात म्हसरूळ पोलीस ठाण्यात फिर्याद नोंदवली. भूषण कैलास देशमुख, मार्गारेट टॉवर, शरणपूर गावठाण, कॅनडा कॉर्नर याच्या फिर्यादीनुसार म्हसरूळ गावातील जैन मंदिराजवळ गणेश नावाचं पान स्टॉल आहे. भूषण पानटपरी चालवत असताना त्याची ओळख परिसरातील युवराज सोनवणे, वैभव व सिद्धार्थ यांच्याशी झाली. ते नेहमी टपरीवर येऊन गुटखा, बार, सिगारेट घेत असतात. पण भूषण पंचवीस जून रोजी सायंकाळी सहा वाजता तवली फाट्यावरून मोटरसायकलने टपरीवर येत असताना त्याचा भाऊ हर्षद देशमुख हा टपरी चालवत होता. त्याने भूषणला फोन करून टपरीवर दोन ते तीन तरुण आले आहेत, त्यांनी युवराज अण्णाने दोन तीन तंबाखूच्या पुड्या मागितल्या. तेव्हा भूषणच्या फोनवरून युवराज सोनवणेचा मित्र भूषणशी बोलला की युवराज अण्णाला तंबाखूच्या पुड्या दे. तेव्हा भूषणने युवराजच्या मित्राला रागात सांगत पुड्याच कशाला, पूर्ण पुडाच घेऊन जा म्हणाला. यावेळी हर्षद याला उभ्या असलेल्या तरुणांना तीन तंबाखूच्या पुड्या देण्यास सांगितले. त्यानंतर पुड्या घेऊन ते तरुण निघून गेले. तोपर्यंत भूषण हा टपरीवर एकटा असताना रात्री आठ वाजता युवराज सोनवणेचा साथीदार वैभव व सिद्धार्थ हे टपरीवर आले. त्यांनी हातातील तलवार टपरीच्या काउंटरवर आपटून धमकी दिली. तू आमच्या युवराज भाईला शिवीगाळ करतो का, असं म्हणून शिवीगाळ करून तू टपरीच्या बाहेर ये, युवराज भाईने आम्हाला तुझा गेम करण्यासाठी पाठवला आहे असं म्हणताच भूषण टपरी बाहेर येत नसल्याने संशयितांनी तलवारी नाचवत धिंगाणा घालत टपरीतील साहित्याचं नुकसान करून पानटपरीतील माल बाहेर फेकून दिला. याबाबत म्हसरूळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. म्हसरूळ पोलीस स्टेशन हद्दीत पानटपरीवर तंबाखूच्या पुड्या देत नाही म्हणून नंग्या तलवारी नाचून धिंगाणा घालण्यात आला. जर पानटपरीतील तरुण बाहेर आला असता तर त्याचा जीव घ्यायलाही भाईच्या कार्यकर्त्यांनी मागे पुढे पाहिलं नसतं, हे मात्र नक्की. नाशिक शहरामध्ये भाईगिरी वाढत असल्याचा प्रकार हा दिवसेंदिवस समोर येतोय. अनेक ठिकाणी टवाळखोर भाईगिरी करताना दिसताय. याकडे जर पोलिसांनी वेळीच लक्ष दिलं नाही तर म्हसरूळ तसेच म्हसरूळ पोलीस ठाण्याच्या हद्दीत गुन्हेगारीत वाढ व्हायला वेळ लागणार नाही.
त्यामुळे पोलीस आता तरी रस्त्यावर उतरून टवाळखोरांच्या बाबतीत खाक्या दाखवणार का, असाही प्रश्न उपस्थित होतोय. याबाबत पोलिसांनी वेळीच लक्ष दिले नाही तर भविष्यात मोठा अनर्थही घडू शकतो. Star twenty four fast न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.